नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण अगदी पटकन होणारी चवळीची आमटी रेसिपी बघणार आहोत. चवळीची आमटी तर सर्वच जण करत असाल, पण बऱ्याचदा आमटी करायची म्हटलं की टाईम हा जास्त जातो. पण आज आपण अगदी पटकन होणारी कमी साहित्यात टेस्टी अशी आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही आमटी आपण लप्तप ग्रेव्हीची बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता आणि असं सकाळच्या टायमातही तुम्ही ही आमटी अवघ्या 10 मिनिटात बनवू शकता. आणि विशेष म्हणजे चवळीची भाजी शिजायला जास्त टाईमही लागत नाही. तर मस्त आज आपण बघा, तुम्हाला दिसतच असेल आपल्या आमटीला रंगही किती सुरेख आलेला आहे आणि आपण या ठिकाणी बारीक चवळी वापरलेली आहे, त्यामुळे ती अजूनच छान दिसत आहे. आणि चवळीची आमटी शक्यतो सर्वांनाच आवडते आणि आठवड्यातून एकदा तरी कडधान्य हे खाल्लंच पाहिजे. तर आज आपण छान अशी चवळीच्या दाण्यांची आमटी बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. या ठिकाणी आपल्याला चवळी ही रात्रीच भिजत ठेवायची आहे आणि जर तुम्ही चवळी भिजवण्याचं विसरलं तरीही काही हरकत नाही, तुम्ही लगेचच ही भाजी बनवू शकता, कारण चवळीचे दाणे शिजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. या ठिकाणी आपण चवळी ही रात्रीच भिजवून घेतली होती, ती आता आपण कुकरला बॉईल करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, चवळी ही लवकर शिजल्या जाते, त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण भाजीसाठी मसाला बघणार आहोत. या ठिकाणी आपण 2 टोमॅटो, 1 कांदा, थोडंसं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. 2 टोमॅटोऐवजी तुम्ही 1 टोमॅटो वापरला तरीही चालेल, तरीही तुमची भाजी ही छानच होणार आहेत. तर या ठिकाणी मी एकच टोमॅटो वापरणार आहेत आणि कांदा आणि खोबरं मी चिरून घेतलेलं आहेत. त्यानंतर आपण हे अगदी थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा खोबरं आपण भाजून घेतलं की भाजीतला मसाला हा लवकर परतला जातो आणि भाजी कच्चीही लागत नाही. नाहीतर बऱ्याचदा मसाला हा कच्चा लागतो आणि त्यामुळे भाजी ही चवीला चांगली लागत नाही. या ठिकाणी आपला कांदा आणि खोबरं गुलाबी रंगापर्यंत झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी कांदा खोबरं जास्त काळं करायचं नाहीत. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. या ठिकाणी कांदा, खोबरं, 1 टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सर्व मी घालून घेतलेलं आहे आणि बारीक पेस्ट आपल्याला पाणी घालून करून घ्यायची आहेत. या ठिकाणी बघा, आपला मसाला हा छान असा वाटून झालेला आहे आणि आपली चवळी ही शिजलेली आहे. अगदी 2 शिट्ट्यांमध्ये चवळी छान अशी शिजल्या जाते. तुम्ही घाईच्या वेळेत ही भाजी सहज करू शकता. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी 3 चमचे तेल घातलं आहे, जिरे आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे.
यामध्ये आपण तेल गरम आहे त्यामुळे मी एक छोटा चमचा मसाला घातला आहे, जेणेकरून आपण मसाले घालू लाल तिखट, काळा मसाला तसेच हळद हे सर्व जळू नये म्हणून या ठिकाणी मी एक छोटा चमचा आधी दळून घेतलेला मसाला घातला. त्यानंतर आपण हे मसाले घालून घेतलेले आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये जर तुम्ही मिरची, हळद, मसाला घालून घेतला की तुमच्या भाजीला रंग छान येतो, भाजीवर तरी पण खूप छान येते. तर तुम्ही तेलामध्ये नक्कीच मिरची मसाला घालून बघा आणि भाजी करून बघा, तुमच्या भाजीला रंग हा खूपच छान आलेला असेल. आता आपल्याला हा सर्व मसाला घालून परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवणार आहेत. सुरुवातीला हा मसाला अगदी सुकल्या जातो, अशा वेळेस आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा बेसन घातलेला आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येईल. यामध्ये बघा मी अगदी थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. थोडं पाणी ॲड करून मसाला छान असा आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा परत एकदा आपला मसाला सुक्का झालेला आहे, म्हणजेच तो मसाला छान असा परतला आहे, रंगही छान आलेला आहे. आता आपण बॉईल केलेली चवळी यामध्ये घालून घेणार आहोत. चवळी ही आता शिजलेलीच आहे, त्यामुळे आपल्याला ही भाजी शिजवण्यासाठी जास्त टाइम लागणार नाही. फक्त आपल्याला सर्व मसाले एकजीव व्हावे यासाठी 5 ते 7 मिनिटं छान अशी भाजीला खळखळून उकळी काढून घ्यायची आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण चवळी बॉईल करतानाही मीठ वापरलं होतं, त्यामुळे आपण या ठिकाणी अगदी कमी मीठ घालणार आहोत आणि छान असं मसाल्यामध्ये चवळीही परतवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. ग्रेव्ही ही तुम्हाला कितपत ठेवायची ही पूर्णपणे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही जास्तीचं पाणी घालू शकता. या ठिकाणी मी लप्तप ग्रेव्ही करणार आहे, त्यामुळे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आपल्याला ही भाजी शिजवायची नाही, फक्त उकळी काढून घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला ग्रेव्ही जेवढी करायची आहे तेवढंच पाणी तुम्ही ॲड करा. 2 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघा छान अशी भाजीला उकळी फुटलेली आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत. किचन किंग मसाल्याने आपल्या भाजीची चव ही दुप्पट होत असते आणि भाजी खायला पण खूप छान लागत असते. तुम्ही जर कधी वापरत नसाल तर एकदा नक्की वापरून बघा.
परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस बंद करून झाकण ठेवून देणार आहोत. थंड झाल्यावर आपल्या भाजीला अजूनच छान तरी येते, रंग पण खूप छान येतो. या ठिकाणी बघा, 5 ते 10 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल आपल्या भाजीला छान असा रंग आलेला आहे, तरी पण मस्त आलेली आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपण ही भाजी बनवून घेतलेली आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात ही भाजी तयार होते आणि ही भाजी शिजण्यासाठी टाईम लागत नाही, त्यामुळे तुम्ही घाईच्या वेळेत ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. चवीला तर एक नंबर लागते आणि विशेष म्हणजे आपण अगदी कमी साहित्यात ही भाजी बनवलेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी आवडीने खाल्ल्या जाते अशी ही भाजी आहे. दिसायलाही छान दिसते आणि यासोबत मस्त असा राईस, चपाती किंवा भाकरी, कांदा, टोमॅटो, काकडी असं सर्व काही असलं की पोटभरीचं जेवणही होतं आणि तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता. टिफिनलाही आपण अशी लप्तप ग्रेव्हीची भाजी नक्कीच बनवून देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील. आणि हाईपचं बटनही क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.